amravati मध्ये चारशे रुपये किलो kothimbir विकली जाते. मुंबईमध्ये दोनशे रुपये तर amravati मध्ये सध्या कोथिंबीरीला चारशे रुपयांचा दर मिळताना दिसतोय. होलसेल बाजारामध्ये तीनशे ते साडेतीनशे रुपयाचा दर कोथिंबीरीला मिळताना दिसतो आहे. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी छगन जाधव सध्या आपल्या सोबत आहेत. छगन, amravati मध्ये कोथिंबीरीला चारशे रुपयांचा दर.
नक्कीच गुरु, आज जर बघितलं तर आज तान्हा पोळा हा ग्रामीण भागातील महत्त्वाचा शेतकऱ्याच्या जीवनातील पोळा सण साजरा करण्यात येत असतो. आज मांसाहार खाण्याची पद्धत ग्रामीण भागांमध्ये मोठ्या संख्येनं असते आणि या मांसाहारांमध्ये जर का चिकन मटनचे दर बघितले तर ते दर मात्र दोनशे रुपये आहेत. आताची जर परिस्थिती बघितली तर बाजार bhaji मार्केटमध्ये kothimbir मात्र चारशे रुपये किलोनी विकल्या जात आहेत.
हम्म
तर साधारणतः हे दर जर बघितले तर ठोक व्यापाऱ्यांमध्ये जवळपास तीनशे ते साडेतीनशे रुपये आहेत आणि जे चिल्लर व्यापारी आहेत ते kothimbir मात्र चारशे रुपये किलोने विकल्या विकत आहे. त्यामुळे आता जर बघितलं तर हे मांसाहारांपेक्षा kothimbir महाग झालेला आहे. हे दर मुंबईमध्ये देखील नाहीये. अशा पद्धतीचे दर आता amravati मध्ये कोथिंबीरला पाहायला मिळत आहे गुरु.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.